प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरात गोवंश हत्याकांडाचा पर्दाफाश, फक्त सहा तासात आरोपीला जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची धडक कारवाई. Ahilyanagar कोठला परिसरात गोवंशाची निर्दय कत्तल करून त्याचे अवशेष रस्त्यावर फेकणाऱ्या तरबेज आबिद कुरेशी, वय वर्ष चोवीस, राहणार व्यापारी मोहल्ला झेंडीगेट या आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेने फक्त सहा तासांच्या आत जेरबंद केले आहे. आज सतरा सप्टेंबर रोजी पोलीस प्रशासनाकडून माहिती देण्यात आली. या धडक कारवाईमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडे यांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळी पथके तयार करून आरोपीचा शोध सुरू करण्यात आला. गुप्त बातमीदारांच्या माहितीच्या आधारे पोलिसांनी मोपेड गाडी व आरोपीचा माग काढला. अखेर तरबेज कुरेशी हा जाळ्यात सापडला. चौकशीत त्याने दोन बैलांची राहत्या घरी कत्तल करून त्याचे मांस विकल्याची कबुली दिली. धक्कादायक बाब म्हणजे कत्तलीनंतरचे अवशेष फेकण्यासाठी त्याने दोन विधी संघर्षित बालकांचा वापर केला होता. यासाठी त्याने पैसे दिले व मोपेड गाडी वापरास दिले. सदर गाडी व गुन्ह्याशी संबंधित मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला असून त्याची किंमत सुमारे चाळीस हजार रुपये इतकी आहे.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.